शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 29/11/2024. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा मंचर मार्केट. आवक आढावा पुढीलप्रमाणे. फ्लावरच्या अवकेत आज थोडीशी वाढ पाहायला मिळाली. अवकेत वाढ होऊन बाजारभाव सरासरी 100, 110, 120 या दरम्यान पाहायला मिळाल्या. कोबीच्या अवकेमध्ये मोठ्या प्रमाणात आज वाढ पाहायला मिळाली. कोबीच्या अवकेत मोठ्या प्रमाणात वाढ होऊन बाजारभाव 160, 70 ते 180 या दरम्यान पाहायला मिळाले. बीटच्या अवकेत आज घट पाहायला मिळाली. अवकेमध्ये घट होऊन बाजारभाव 300, 350 ते 400 या दरम्यान पाहायला मिळाले. मकीची आवक मार्केटमध्ये कमीच राहिली. आवक कमी राहून बाजारभाव 150, 160 ते 170 या दरम्यान पाहायला मिळतात. तिखट काळी मिरचीचे बाजारभाव पूर्णपणे घसरलेले आहेत. 150 ते 200 रुपये या दरम्यान तिखट काळी मिरचीचे बाजारभाव पाहायला मिळतात. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव 10 किलोप्रमाणे. बाजारभाव पुढीलप्रमाणे. गावठी वांगे, हिरवे वांगे 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 300 रुपये 10 किलो. घेवडे 300 रुपये 10 किलो. घेवडा 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. भेंडी 400 ते 500 रुपये 10 किलो. भेंडी 400 ते 500. दुधी भोपळा 100 ते 150 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता दुधी भोपळा. गावठी गाजर 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, गावठी गाजर 300 रुपये 10 किलो. अद्रक मीडियम क्वालिटी 200 रुपये 10 किलो, मीडियम क्वालिटी. मका 170 रुपये 10 किलो. मका 170 रुपये. क्वालिटी पाहू शकता. पावटा 1100 रुपये 10 किलो. गावठी पावटा 1100 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 300 ते 350 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. राजमा 700 रुपये 10 किलो. राजमा क्वालिटी पाहू शकता. लिंबू 400 रुपये 10 किलो. लिंबू 400 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची 430 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची. हिरवी काकडी 250 रुपये 10 किलो. हिरवी काकडी क्वालिटी पाहू शकता. दोडका 300 रुपये 10 किलो. दोडका 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. शेवगा, गावठी शेवगा, गावरान शेवगा 1400 रुपये 10 किलो. 140 रुपये किलो, 1400 रुपये 10 किलो. बटाटा 280 रुपये 10 किलो. 280 रुपये 10 किलो. साईज पाहू शकता. ज्योती बटाटा. सफेद काकडी 300 रुपये 10 किलो. सफेद काकडी 300 रुपये 10 किलो.
चवळी 250 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. चवळी 250 रुपये. तिखट काळी मिरची 200 ते 220 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता तिखट काळी मिरची. गवार 780 रुपये 10 किलो. गवार क्वालिटी पाहू शकता, 780 रुपये 10 किलो. गवार 700 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 700 रुपये 10 किलो गवार. गवार 600 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 600 रुपये 10 किलो गवार. तूर 400 ते 500 रुपये 10 किलो. तूर, गावठी तूर 400 ते 500 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. कारले 200 ते 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, कारले 200 ते 300. पापडी 350 ते 400 रुपये 10 किलो. पापडी क्वालिटी पाहू शकता, 350 ते 400 रुपये 10 किलो. मका 160 रुपये 10 किलो.
मका 170 रुपये 10 किलो.
160 रुपये.
170 रुपये 10 किलो मका.
डांगर भोपळा 150 ते 160 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता डांगर भोपळा. माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हा.
काय भाव झाली?
381 रुपये.
381 रुपये 10 किलो.
हा.
किती बॅग आणल्यात?
18 बॅग, 15 चांगल्या, दोन मकाले.
15 चांगल्या, त्या 381 रुपये गेलाय. दोन गोळा.
गोळा गेला 340 रुपये.
गोळा 340 रुपये.
हा, बदला गेला 150 रुपये.
बदला 150 रुपये. या बॅगची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
ही योगिना होती, योगिना, योगिनी होती.
योगिनी, योगिनी व्हरायटी बे. कुठलं गाव तुमचं? नाव काय?
पांडुरंग ज्ञानेश्वर तळेकर. पांडुरंग ज्ञानेश्वर तळेकर.
तळेकर. बीट 381 रुपये 10 किलो. धन्यवाद. बीट 380 रुपये 10 किलो. 380 रुपये बीट. दादा, काय बीट आणली होती मार्केटला? काय भाव गेली?
385.
385 रुपये 10 किलो. किती बॅग आणल्यात?
6, 11 बॅग आहे. सात आठ बॅग आहे ते. बाकी दुसरे.
गोळा होता का?
हा, गोळा होता ना.
काय भाव गेला?
गोळा 320 गेला.
320ने. बदला?
बदला गेला 110, 100 रुपये गेला.
100 रुपये. चांगली बीट 380 रुपये 10 किलो. सुपर. गाव कुठलं आपलं?
कमान, कमान.
कमान. नाव काय?
नाईक रे, सुभाष नाईक रे.
सुभाष नाईक रे, चाच कमान, खेड तालुका.
खेड तालुका.
बीट 380 रुपये 10 किलो. धन्यवाद. बीट 132 रुपये 10 किलो. बीट 132 रुपये. क्वालिटी पाहू शकता. गोळा बीट 330 रुपये 10 किलो. गोळा बीट, ओव्हर साईज जाड बीट. बीट 425 रुपये 10 किलो. 425 रुपये 10 किलो बीट. क्वालिटी पाहू शकता. बुगी बीट 141 रुपये 10 किलो. बुगी बीट 141. माऊली नमस्कार. बीट आणली होती का?
हो, बीट आणली.
काय भाव झाली?
425 रुपये.
425 रुपये, 425. कोणतं गाव?
किती बॅग आहेत?
बॅगा 29 बॅग आहे.
19?
29.
29. तर याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
आहे ना, सांगता येईल ना.
सांगा ना.
लालिमा.
लालिमाचं आहे का? गोळा होता गोळा?
गोळा आहेत ना.
काय भाव गेला गोळा?
360 रुपये.
360 रुपये. बदला?
बदला गेला 151 रुपये.
बुगी बीट?
बुगी गेली 141 रुपये.
141 रुपये. किती डब्याची बीट आहे आपली सगळी?
आपली 7 डब्याची बीट आहे.
7.
कालही होती.
काल काय भाव गेली?
कालही गेली 411 रुपये.
411 रुपये. आज 425 रुपये. नाव काय तुमचं?
दादा भाऊ दरेकर.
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 गाव कुठलं?
वरच्या अवसरी.
वरच्या अवसरी खुर्द. धन्यवाद. बीट 392 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 392 रुपये. मामा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हा, बीट आणली ना.
काय झाली?
425.
425. मग त्या उच्चांकी बाजार आहेत आपल्या म्हणायचं.
हा, माल चांगला आहे ना.
माल चांगला आहे. किती बॅग आणल्यात आज?
आज 23 बॅग आणली.
23.
23.
गोळा होता का?
गोळा 3.
गोळा काय भाव गेला?
371.
371. आणि सुपर बीट मिडियम साईज 430 रुपये.
हा,
430 रुपये सुपर गेलं. बुगी काय भाव गेली?
बुगी 151 आणि एक 120 का काहीतरी आहे.
151 आणि 120 अशा गेल्यात बुग्या. आणि मिडियम साईज. गाव कुठलं?
पेठ पारगाव.
नाव काय?
संतोष यशवंत पवार.
संतोष यशवंत पवार. किती डब्याची बीट आहे?
3 डब्याची बीट होती.
याची व्हरायटी सांगता येईल का?
व्हरायटी सकाटा.
3 डब्याला किती पिशवी निघाल काय?
50 पिशवी.
3 डब्याला 50 पिशवी. बीट 425 रुपये 10 किलो. धन्यवाद. कोबी 131 रुपये 10 किलो. 131. क्वालिटी पाहू शकता. कोबी 170 रुपये 10 किलो. कोबी 170. क्वालिटी पाहू शकता. कोबी 160 रुपये 10 किलो. 160 रुपये 10 किलो. कोबी डॉलर व्हरायटी 170 रुपये 10 किलो. डॉलर 170. कोबी डॉलर व्हरायटी 160 रुपये 10 किलो. डॉलर कोबी 160 रुपये 10 किलो. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 146 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी मोठी साईज 146 रुपये 10 किलो. फ्लावर 131 रुपये 10 किलो. 131 डबल व्हरायटी. फ्लावर 110 रुपये 10 किलो. Double variety.
मोठा कांदा आहे.
फ्लावर 120 रुपये 10 किलो. 120 रुपये डबल व्हरायटी. हो ना, फ्लावर आणले होते का? काय झाले हो? 120 रुपये 10 किलो. व्हरायटी किती डाग आणलेत?
आज 38 डाग.
कितवा तोडा आहे?
सातवा आठवा.
सातवा आठवा. अजून किती आहे मागं शिल्लक?
50 फ्लावर.
अजून 50 डाग निघतील मागं, म्हणजे उरकलं.
हा, उरक.
फ्लावर डबल व्हरायटी 120 रुपये 10 किलो. धन्यवाद. माऊली, फ्लावर आणले होते का?
हा.
काय भाव झाली?
120.
120 रुपये 10 किलो. किती तोडा आहे?
पहिला.
पहिला. आता नवीन प्लॉट चालू झाला काय?
हा.
किती गाडी आहे?
4000.
4000. व्हरायटी?
दोन.
धवल. फ्लावर 120 रुपये 10, 120 रुपये 10 किलो, पहिला तोडा. धन्यवाद. माऊली, फ्लावर आणले होते का?
हा.
काय भाव झाले हो?
125 रुपये.
125 रुपये 10 किलो. किती तोडा आहे?
पहिलाच.
पहिला तोडा आहे का? व्हरायटी कुठली आहे?
107 नंबर.
107 नंबर. किती डाग आणले आज?
18.
18. लागवड किती आहे? 11,000 गाडी. गाव कुठलं? नाव काय?
नारायण पोखरकर.
नारायण पोखरकर. फ्लावर धवल व्हरायटी 125 रुपये 10 किलो, पहिला तोडा. धन्यवाद. गणेश दादा, काय भाव झाला फ्लावर बरं? कुठपासून कुठपर्यंत झाल्यात?
फ्लावरी 80 रुपयापासून तर 135 रुपयापर्यंत झाले.
80 रुपयापासून 135 रुपये.
हा.
130-35 रुपये. लहान साईज आहेत का मोठ्या साईज आहेत?
लहान साईज.
लहान साईज. मोठ्या साईज काय झाल्यात?
मोठ्या साईज 80 रुपयापासून 110, 120 पर्यंत.
80 रुपयापासून 110, 120 रुपये. बदले काय मांडलेत?
बदले 40, 50, 60 रुपये.
40, 50, 60 रुपये. आवक कशी आहे आज?
आवक भरपूर आहे.
भरपूर आवक आहे आज. कालपेक्षा जास्त आहे का कमी आवक आज?
जास्त आहे आज थोडी जास्त.
जास्त आहे का थोडी आज? व्हरायटी आहे?
व्हरायटी जवळ.
सगळ्या धवल आहेत.
जवळ.
15-22 नाहीच.
15-22.
चालतंय, धन्यवाद.